नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं Sk Guruji या यूट्यूब चॅनलवरती. तर लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी महत्त्वाची बातमी पाहणार आहेत. अनेक महिलांना मित्रांनो तीन हजार रुपये बघा बोनस भेटलेले आहे बघा, दोन महिन्याचे पैसे एकखट्टी भेटलेले आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तर लाडकी बहीण योजनेचा दिवाळी बोनस बघा तीन हजार रुपये कालपासून अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्यांचे हप्ते एकूण बघा तीन हजार रुपये असा दिवाळीचा बोनस पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होतोय बघा. तर सगळ्यांचे पैसे येऊ राहिलेले आहेत. तुमचे जर पैसे आले नसेल तर अजिबात काळजी करू नका. एकही रुपया आला नसेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की मला एकही रुपया आलेला नाही आहे. या व्हिडिओमध्ये आपण सगळी माहिती पाहणार आहेत. तुम्ही एकदम निश्चिंत राहा, तुमचेसुद्धा शंभर टक्के पैसे येणार आहेत. कारण की बरेच जण म्हणतात ज्याला गरज नाही त्याला पैसे आले, परंतु तुमची तुमचीसुद्धा गरज या ठिकाणी भागवली जाणार आहे. तुम्हालासुद्धा पैसे येणार आहेत बघा. ज्या महिलांना पैसे भेटले नाही त्यांनी काही पाप केलेलं नाही, त्यांनासुद्धा या ठिकाणी पैसे भेटणार आहेत. परंतु जे काही तांत्रिक अडचणी, जे काही टेक्निकल इश्यू आहे बघा, तो या ठिकाणी क्लिअर होणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तुमचे पैसे येऊ शकत नाहीत. तर आपल्याला काय करायचं आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि पुढे जाण्या अगोदर तुम्हाला अशीच अपडेट, खरीखुरी अपडेट पाहिजे असेल तर व्हिडिओला लगेचच्या लगेच लाईक करायचं आहे. नंतर लाईक नाही केलं तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ दिसणार नाही. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा लगेचच्या लगे. आणि काय करायचं, हा व्हिडिओ तुमच्या जे काही नातेवाईक असेल, तुमच्या बहिणी असतील किंवा जे काही मावशी असतील, सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला, जेणेकरून त्यांनासुद्धा ही खरीखुरी माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचून येईल. तर बघा, आपण पाहिलं की ला दिवाळीचा जो काही बोनस आहे बघा तीन हजार रुपये अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्यांचे हप्ते बघा मिळून तीन हजार रुपये बघा असा दिवाळीचा बोनस पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होते. तर दहा ऑक्टोबरपर्यंत बघा लक्षात ठेवा, ज्यांना पैसे आले नाहीत त्यांनी अजिबात ही गडबडून जाऊ नका, कारण की दहा ऑक्टोबरची ती तारीख धरली तर दहा ऑक्टोबरपर्यंत सगळा बोनस या ठिकाणी महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारकडून बघा हा दिवाळी बोनस दिला जात आहे आणि त्या स्वरूपामध्ये एस एम एस आणि मेसेज महिलांच्या मोबाईलवर सुद्धा आलेले आहे. तुम्हाला मेसेज पण दाखवतो मी. सुरुवातीच्या काळामध्ये बघा आधीच्या म्हणजे दोन या ठिकाणी बघा हप्ता चार हजार पाचशे रुपये जमा झालेला आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट बघा पुन्हा तीन हजार रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत. बघितलं तर बघा पहिल्यांदा बघा चार हजार पाचशे जमा झाली, त्याच्यानंतर पुन्हा या ठिकाणी बघा तीन हजार रुपये दिवाळीचा बोनस एक्स्ट्रा भेटला. म्हणजे हे चार आणि हे तीन बघा या ठिकाणी साडेसात हजार रुपये डायरेक्ट या ठिकाणी जमा झालेले आहेत. आणि महिलांची जी काही दिवाळी आहे ती अतिशय गोड होणार आहे ज्यांना पैसे आले त्यांना, आणि ज्यांना पैसे आले नाही त्यांनी अजिबात काळजी करायची नाही. मी सगळं सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा फक्त. आणि पाच ऑक्टोबरपासून बघा या ठिकाणी तीन हजार रुपये बघा या ठिकाणी आपल्या अकाउंटला या ठिकाणी यायला सुरुवात झालेली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लक्षात ठेवा, तीन तीन हजार रुपये या ठिकाणी यायला सुद्धा सुरुवात झालेली, मॅसेजसुद्धा पडायला सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी बघा लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीला पुन्हा लॉटरी लागलेली. नोव्हेंबर आणि जे काही नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे बघा या ठिकाणी दहा ऑक्टोबरपर्यंत तुम्ही काळजी करू नका, तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत शंभर टक्के. लक्षात, ऑक्टोबर महिन्यामध्ये मिळणारी अशी जी काही माहिती बघा अजित पवार यांनी दिलेली, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर ही जी काही योजना आहे मित्रांनो, या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यातील हप्ता दहा ऑक्टोबरपर्यंत मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते या ठिकाणी एकत्रितपणे महिलांना मिळतील आणि लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये महिलांना दिवाळी बोनस म्हणून मिळणार आहेत. हे जे काही बघा ही घोषणा आहे ही पूर्ण झालेली बघा. अर्थमंत्री अजित पवार यांनी बीड या ठिकाणी घोषणा केली होती. ही योजना घोषणा आता पूर्ण होत चाललेली आहे. तर लाडकी बहीण योजनेसाठी बघा पहिल्यांदा तीन हजार रुपये दिले जात आहेत. आता सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये मिळाले आहेत. आता बघा सांगतो ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे जे काही पैसे आहेत बघा ते दहा ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची वावरणी या ठिकाणी बहिणीच्या खात्यामध्ये जाणार आहे. हा शब्द बघा या ठिकाणी देतो असं जे काही सांगितलेलं आहे अजित पवारांनी हे सांगितलं बघा त्यांनी. बहिणीने आता काहीच काळजी करायची नाही बघा, दहा ऑक्टोबरपर्यंत आपल्याला वाट पाहायची आणि जे काही तुम्हाला अर्जाचा स्टेटस बघायचा आहे मी तुम्हाला ते पण सांगणार आहे. अजित पवार यांनी म्हटलं की लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यामध्ये टाकणार आहे. आणि आदिती तटकरे बघा, आदिती तटकरे काय म्हणले हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगणार आहे. यांच्यासोबत बोललं, त्यांनी सांगितलं की इतके हजार कोटी लागतील, तुमची सभा झाल्यानंतर मुंबईला जाणार आहे आणि उद्या सुट्टी असेल, जे पैसे लागतील त्याची तरतूद करणार आहे बघा, असं अजित पवारांनी सुद्धा या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता बघा लाडकी बहिणीची घोषणा आणि पुरवणी अर्थसंकल्प मांडला गेला होता, त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बघा याची माहिती दिली होती. आणि या योजनेमधून जुलै महिन्यापासून बघा अर्ज करायला सुरुवात झाली होती. ज्यांनी पण अर्ज तवा केला असेल, काही फॉल्ट झाला असेल तर पुन्हा त्यांना मुदत पण दिली होती. आणि जुलै महिन्याचे अर्ज दाखल करणाऱ्या महिलांना सतरा ऑगस्ट रोजी बघा दोन महिन्याचे पैसे पाठवण्यात आले. ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या महिलांनी अर्ज दाखल केले होते त्यांना एकतीस ऑगस्टला तीन हजार रुपये देण्यात आले होते बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पुढे आदिती तटकरे काय म्हणलं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्येच. याच दरम्यान बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्याच्या महिला आणि बाल विकास विभागाकडून चालवली जाते. आणि महिला आणि बाल विकास मंत्री काय म्हटल्या ते काय सांगितलं तसं तुम्ही व्यवस्थित करून घ्या, तुम्हाला सुद्धा दहा ऑक्टोबरपर्यंत शंभर टक्के पैसे येणार आहेत. तर ते आदिती तटकरे काय म्हणले ते काळजीपूर्वक ऐका आणि शंभर टक्के तुम्हाला पैसे मिळून जाणार आहेत दहा ऑक्टोबरपर्यंत तीन हजार रुपये दिवाळीचा बोनस. त्यामुळं कुणीच काळजी करू नका. तुम्हाला पैसे भेटले असेल तर कमेंट बॉक्समध्ये यस टाईप करा, ज्यांना भेटले नसतील त्यांनी नो टाईप करा किंवा काय प्रॉब्लेम आला हे सुद्धा टाईप करा. लगे लाईक करून टाका.
तारखेपासून तिसऱ्या हप्त्याचं जे वितरण आहे त्याची सुरुवात केली. पंचवीस, सव्वीस आणि एकोणतीस तारखेला अशा तीन दिवसामध्ये गेलेला आहे. आजही पहाटेच्या वेळेला काही डिस्बर्समेंट्स डीबीटी झालेले आहेत, त्या संदर्भातला सविस्तर आकडा हा संध्याकाळपर्यंत येईल. पण साधारणपणे एक कोटी महिलांना जो आहे तो या तीन दिवशी जो आम्ही लाभ वितरित केला, डीबीटी केला, त्याच्यामध्ये गेलेला आहे. आणि याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये स्क्रुटनी अभावी ज्या महिलांना लाभ मिळाला नव्हता त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा असा चार हजार पाचशेचा लाभ वितरित झालाय. काही महिला आहेत ज्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित झाला होता त्यांना सप्टेंबर महिन्याचा वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं ते आहे. अजूनही अनेक महिला अशा आहेत ज्यांचा आधार सीडिंग झालेलं नाहीये आणि म्हणून त्या पात्र असून सुद्धा आधार सीडिंग न झाल्यामुळे त्यांना लाभ मिळत नाहीये. आम्ही आजही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांसमोर हा अहवाल ठेवला.
की त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या पालकमंत्र्यांनी आधार सीडिंगमुळे ज्या महिलां महिला लाभापासून वंचित राहिलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये अधिक लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. साधारणपणे आम्ही कुठलीही प्रक्रिया करत असताना त्याच्यामध्ये किमान पंधरा ते वीस दिवसांचा कालावधी व्हेरिफिकेशनला देत असतो. आपण पहिला हप्ता ज्या वेळेला सतरा ऑगस्ट रोजी आपण रिलीज केला एक कोटी सात लक्ष महिलांचा, ते एक जुलै ते एकतीस जुलैपर्यंतचे अर्ज होते आणि त्याची छाननी केली होती. एकतीस ऑगस्टला आम्ही जी काही बावन्न लाख महिलांची खात्यामध्ये जे डीबीटी केलं त्याचं व्हेरिफिकेशन एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट पर्यंत जे अर्ज आलेले होते त्यांचे ते लाभ आम्ही वितरित केला होता. आणि आत्ता जो लाभ पंचवीस तारखेपासून सुरू आहे हा साधारणपणे पहिल्या दोन महिन्यामध्ये आधार सीडिंग न झालेल्यामुळे, बँक सोबत आधार लिंकेज न झालेल्यामुळे किंवा काही टेक्निकल कारणास्तव स्क्रुटिनी राहिलेल्या महिलांसहित ज्या एक कोटी साठ लक्ष महिला आहेत ज्यांना पहिल्या दोन महिन्याचे लाभ गेलेले आहेत त्यांचा तिसऱ्या महिन्याचा हप्ता आपण देत आहोत. त्याच्यामुळे व्हेरिफिकेशनसाठी साधारणपणे आम्ही पुरेसा कालावधी देत आहोत. आत्ता आमच्याकडे दोन कोटी पंचेचाळीस लाख पेक्षा जास्ती अर्ज आलेले आहेत, पण लाभ देत असताना आपण दोन कोटी का दोन कोटी दहा लक्ष महिलांना देतोय, म्हणजे जवळपास दरवेळेला वीस पंचवीस लाख अर्ज हे स्क्रुटिनी अभावे हे आम्ही त्या ठिकाणी मागं ठेवत आहोत. अशा पद्धतीनं काही ठिकाणी दुरुपयोग सुद्धा केला जात आहे, पण ते शासनाच्या निदर्शनास आल्यावर त्या त्या वेळेला आम्ही निश्चितपणाने त्याच्यावर कारवाई करत आहोत. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं ही जी काही नांदेडमधली घटना आहे, जे काही अकाउंट्स आहेत हे सील केले जातील आणि त्याच्यावर जो काही दंड आहे किंवा कारवाई आहे ती निश्चितपणाने केली जाईल. हे साधारणपणे काल प्रशासनाच्या, स्थानिक प्रशासनाच्या रात्री हे निदर्शनास आले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एका व्यक्तीने जवळपास सदतीस अडतीस अर्ज वेगवेगळे आधार कार्ड जे असतील, वेगवेगळ्या ज्या इतर शासकीय योजना आहेत जशी रोजगार हमी योजना असेल, इतर काही योजनांसाठी जे आधार कार्ड आणि फॉर्म्स असतात त्याच्यातून त्यांनी लाडक्या बहिणीचे अर्ज भरून आधार कार्ड आणि अकाउंट हे वेगळे आणि <clears throat> नावं महिलांची अशा पद्धतीनं <clears throat> अर्ज भरून त्यांनी घेतलेले होते. काल स्थानिक प्रशासनाच्या ते लक्षात आलं आणि आत्ताही तिथं तहसीलदार आणि इतर सर्व अधिकारी हे गेलेले आहेत. माझं स्वतः जिल्हाधिकाऱ्यांसोबत बोलणं झालं आणि आम्ही त्यांना आदेश दिलेले आहेत की जे हे सदतीस अडतीस अकाउंट आहेत ते संबंधित बँकेंना संपर्क त्वरित करून त्यांना आदेश द्यावे की हे सगळे अकाउंट्स त्वरितच सील करण्यात यावे. या अकाउंटमध्ये पुढच्या कालावधीमध्ये कुठलाच म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तर वेगळाच झाला, पण दुसरा कुठल्या शासकीय योजनेचा लाभ अथवा व्यवहार होता कामा नये अशा पद्धतीनं आदेश आम्ही दिलेले आहेत. गेल्याही वेळेला जवळपास एक सातारा जिल्ह्यातील आणि काही ठिकाणच्या अशा पद्धतीच्या तक्रारी आलेल्या होत्या, पण त्यांना व्हेरीफाय करत असताना जो आहे तो त्यांना लाभ काही वितरित झालेला नव्हता आणि मग त्याच्यावर विभाग म्हणून आणि स्थानिक प्रशासनाने जी काही कारवाई ती केली, गुन्हेही दाखल केले. आता ही सदर व्यक्ती आहे, याच्यावरही संबंधित जो स्थानिक प्रशासन आहे हे पोलिसांमध्ये तिथल्या स्थानिक पोलीस स्थानकामध्ये त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करणारच आहेत. पण तत्पूर्वी ताबडतोब त्याचे जे काही सदतीस अडतीस अकाउंट आहेत हे सील केले जातील आणि त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा व्यवहार शासकीय योजनांचा असो अशासकीय योजनांचा हा निश्चितपणाने होऊ दिला जाणार.